श्री संत गजानन महाराज हँडबॉल क्लब Karanja Lad, जिल्हा वाशिम तथा the handball association of वाशिमची आदर्श खेळाडू तथा अंबादास पचगाडे विज्ञान विद्यालय उंबरठा बाजाराचे आदर्श विद्यार्थिनी कुमारी साक्षी दत्तात्रय माटोडे हिची दिल्ली येथे दिनांक 6 ते 12 जून 2023 रोजी संपन्न होणाऱ्या 66व्या ज्युनियर शालेय राष्ट्रीय हँडबॉल अजिंक्यपद स्पर्धेकरिता महाराष्ट्राच्या मुलींच्या संघात निवड करण्यात आली आहे. कुमारी साक्षी माटोडे ही नियमितपणे हँडबॉल या खेळाचा सराव श्री संत गजानन महाराज हँडबॉल क्लब तालुका क्रीडा संकुल कारंजाच्या भव्य मैदानावर करत असते. कुमारी साक्षीची ही दुसरी राष्ट्रीय स्पर्धा असून श्री संत गजानन महाराज हँडबॉल क्लबच्या शिरपेचात तिने मानाचा रोवलेला आहे. उपरोक्त स्पर्धेकरिता निवड चाचणी दिनांक 29 मे ते 30 मे. उपरोक्त स्पर्धेकरिता निवड चाचणी ही 29 ते 30 मेला विभागीय क्रीडा संकुल नागपूर येथे आयोजित करण्यात आली होती. सदर निवड चाचणी स्पर्धेत साक्षीने उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन केल्यामुळे निवड समिती सदस्य राजेश गारडे, उज्ज्वला लांडगे व चारुशिला मॅडम यांनी तिची राष्ट्रीय स्पर्धेकरिता निवड केली. साक्षी आपल्या यशाचे श्रेय आई-वडील, प्रशिक्षक दर्शन रोकडे, क्लबचे सचिव राहुल गावंडे यांना देत असून कुमारी साक्षी हिला जिल्हा क्रीडा अधिकारी श्रीमती लता ठोसरे, असोसिएशनचे अध्यक्ष देवेंद्र पाटील तातोड, उपाध्यक्ष गोपाल पाटील भोयर, विजय पाटील काळे, राज्य क्रीडा मार्गदर्शक किशोर बोंडे, बालाजी शिरशीकर, प्राध्यापक सुभाष गावंडे, वसंतराव साबळे, राजू मते, राजेश अढाऊ, भरत हरसुले, प्राध्यापक शशिकांत नांदगावकर, शारीरिक शिक्षक विवेक घाणकरी, माजी नगरसेविका सौ प्राजक्ता महितकर, उमाकांत माहितकर, राम धर्माधिकारी, राजेश शेंडेकर, प्रज्वल उजवणे, अभिषेक काळे यांनी साक्षीचे कौतुक करून पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, Karanja Lad.